नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून आपलं महाराष्ट्राचं राजकारण लय तापलंय. Kunal Kamra नावाचा एक कॉमेडियन आहे, त्याने आखी आग लावून टाकली आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. आणि सगळी आपली मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, परत यूट्यूब चॅनल असतील, या सगळीकडे Kunal Kamra Kunal Kamra चाललंय. तिथं झालं असं की 23 मार्चला Kunal Kamraचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ बाहेर आला आणि या व्हिडिओमध्ये तो महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे आपले उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्यावरती एक गाणं तयार केलं. ते आक्षेपार्ह गाणं होतं. त्या गाण्यामध्ये Eknath shinde यांना गद्दार म्हणण्यात आलं. हे गाणं रिलीज झाल्याच्या नंतर शिवसैनिकांनी ज्या ठिकाणी हा शो रेकॉर्ड झाला होता ते म्हणजे हॅबिटेट स्टुडिओ खारमधलं. हे हॅबिटेट स्टुडिओ जे आहे हे शिवसैनिकांनी फोडून टाकलं होतं. या हॅबिटेट स्टुडिओचा एक वेगळा इतिहास आहे, कारण काही दिवसांपूर्वी तुम्हाला माहीत असेल की समय रैना, बियर बायसेप आणि आशिष चंचलानी यांच्याकडून एक आक्षेपार्ह वक्तव्य या लोकांनी केलं होतं. तो शोसुद्धा म्हणजे इंडियाज गॉट लेटेंट हा एक वादग्रस्त शो होता समय रैनाचा, तो सुद्धा याच हॅबिटेटमध्ये रेकॉर्ड झाला होता. आणि हा कालचं जे आक्षेपार्ह वक्तव्य, जे आक्षेपार्ह गाणं जे होतं आणि तो जो स्टँडअप कॉमेडीचा शो होता Eknath shinde यांच्या विरोधामधला, तो सुद्धा याच हॅबिटेटमध्ये रेकॉर्ड झाला होता. हॅबिटेट स्टुडिओ खारमध्ये आहे आणि बलराज सिंग जे आहेत त्यांच्या मालकीचा हा हॅबिटेट स्टुडिओ आहे की जिथं स्टँडअप कॉमेडी होती. हे प्रकरण सगळं झाल्याच्या नंतर शिवसैनिकांनी हॅबिटेट फोडल्याच्या नंतर हा जो Kunal Kamra आहे, Kunal Kamraने विक्टीम कार्ड खेळायला चालू केलं. ट्विटरवरती यांनी एक फोटो पोस्ट केला की हातामध्ये लाल कलरचं संविधान घेऊन आणि डेमोक्रेसी है ना, म्हणजे थोडक्यात फ्रीडम ऑफ स्पीच आहे आम्हाला, हां फ्रीडम ऑफ स्पीच आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. तर अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य Kunal Kamraला आहे मान्य, पण ही हिपोक्रसी बघा. काही वर्षापूर्वी ज्यावेळेस कंगना रानौत यांचं घर पाडलं होतं BMCने, त्यावेळेस हाच Kunal Kamra Sanjay Raut यांच्याबरोबर बसून ह्याच हॅबिटेट स्टुडिओमध्ये एक इंटरव्ह्यू देत होता, शटअप कुणाल. आणि या इंटरव्ह्यूमध्ये जे कंगना रानौत यांचं घर पाडण्यात आलं, हे लोक ती गोष्ट एन्जॉय करत होती. आणि आज हे लोक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि फ्रीडम ऑफ स्पीचच्या गोष्टी करतात. आता हा Kunal Kamra कोण आहे नेमका? हा नुसता कॉमेडियन आहे का? तर याचं उत्तर नाही. तर Kunal Kamra हा पर्टिक्युलर एका विचारधारेसाठी काम करणारा माणूस आहे, म्हणजे लेफ्टिस्ट आयडिओलॉजीसाठी काम करणारा माणूस आहे. Kunal Kamra हा मुंबईचाच आहे. मुंबईच्या जय हिंद कॉलेजमध्ये त्यांनी BCom second इयरपर्यंत शिक्षण घेतले. कॉलेजमध्ये सोडून त्यांनी प्रसून पांडे नावाचे एक प्रोड्युसर आहे, त्यांच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये हा जवळपास 2013पर्यंत एक प्रोडक्शन असिस्टंट म्हणून तो काम करत होता. त्यानंतर 2013 नंतर Kunal Kamraने काय केलं की प्रोडक्शन हाऊस सोडून आपली स्टँडअप कॉमेडी त्यांनी चालू केली. आणि त्याच दरम्यान Kunal Kamraने अनुभव पाल अलाइव्ह इन 14 ॲमेझॉन प्राईमवरती एक डॉक्युमेंटरी फिल्म आहे. ती डॉक्युमेंटरी फिल्म जी आहे या Kunal Kamraने डायरेक्ट केली. या Kunal Kamraची आणखी एक ओळख म्हणजे अशी की प्रसिद्ध अँकर अर्णब गोस्वामी यांचा आणि Kunal Kamraचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता फ्लाईटमधला. अर्णब गोस्वामी तुम्हाला माहीत असतील की एक हिंदी टाइम्स नाव जो चॅनल आहे, हा सॉरी आर भारत, आधी टाइम्स नाव, आर भारत जो चॅनल आहे, आर भारत चॅनलचे ते मोठे अँकर आहेत आणि त्यांचा आणि Kunal Kamraचं जे संभाषण होतं, जे हिटेड आर्ग्युमेंट होतं, ते काही दिवसांपूर्वी व्हायरल झालं होतं. त्यानंतर 2017मध्ये Kunal Kamraचा एक शो होता, शटअप कुणाल, एक इंटरव्ह्यूचा शो होता, तो सुद्धा प्रचंड गाजला होता. कारण त्या शोमध्ये Kunal Kamraने 2017पासून की काही लोकांचे इंटरव्ह्यू घेतले होते. आता इंटरव्ह्यू घेणारे लोक होते कन्हैया कुमार, शैला रशीद, जिग्नेश मेवानी, Sanjay Raut. म्हणजे थोडक्यात संपूर्ण लेफ्टी लॉबीचा इंटरव्ह्यू जो आहे हा Kunal Kamra घेत होता. एक लेफ्टिस्ट माइंडसेट आणि लेफ्टिस्ट प्रोपगंडा पसरवण्याचं काम तो सोशल मीडियाच्या माध्यमातून, कॉमेडीच्या माध्यमातून, म्हणजे कॉमेडीचं पांघरून घेऊन एक लेफ्टिस्ट माइंडसेट पसरवण्याचं काम जो आहे हा Kunal Kamra करत असतो. काही दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये मित्रांनो जो उमर खालिद आहे, उमर खालिद तुम्हाला माहीत असेल की दिल्ली दंगलीमधला जो मास्टर माइंड, हा सध्या तो जेलमध्ये आहे उमर खालिद. या उमर खालिदसाठी जे दीपांकर भट्टाचार्य आहे, दीपांकर भट्टाचार्य हे CPI म्हणजे कम्युनिस्ट पार्टी जी आहे ती CPIML म्हणजे मार्क्स आणि लेनिन एक पॉलिटिकल पार्टी आपल्या देशामध्ये, तर त्याचे महासचिव आहे दीपांकर भट्टाचार्य. तर या दीपांकर भट्टाचार्य यांच्याबरोबर मिळून हिरो ऑफ the people नावाचं एक कॅम्पेन त्यांनी चालू केलं होतं उमर खालिदच्या नावाने, की उमर खालिद हा लोकांचा हिरो आहे आणि त्याच्यासाठी ही स्वरा भास्कर असेल, Kunal Kamra असेल, दीपंकर भट्टाचार्य असेल, हर्ष मंदार असेल, नदीम खान असेल, योगेंद्र यादव असेल आणि आपले कुमार विश्वास असेल, आपलं सॉरी रवीश कुमार असतील, सॉरी रवीश कुमार असतील, तर या लोकांनी एक कॅम्पेन केलं होतं, ते म्हणजे hero of the people Umar खालिदसाठी. उमर खालिद तुम्हाला अजून जोर द्या थोडं बुद्धीवरती. उमर खालिद हा कोण आहे की ज्यावेळेस JNUमध्ये घोषणा दिली त्या देशविरोधातल्या की अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, है ना, तुकडे तुकडे गँग माहिती आहे तुम्हाला, ज्यामध्ये कन्हैया कुमार, शैला रशीद, उमर खालिद, तर त्या गँगमधला हा उमर खालिद आहे. आणि या उमर खालिद हा दिल्ली दंगलीतला आरोपी आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या दौऱ्याच्या आधी जी दिल्लीमध्ये दंगल झाली होती त्याचा हा मास्टर माइंड आहे उमर खालिद आणि हा सध्या जेलमध्ये. आणि याच्यासाठी हे लोक Kunal Kamra, Swara Bhaskar ही सगळी गँग आहे ना, ही हिरो ऑफ the people नावाचं एक कॅम्पेन या लोकांनी दिल्लीमध्ये सुरू केलं होतं. आता हा जो Kunal Kamra आहे, हा नुसता कॉमेडियन असता तरी, फ्रीडम ऑफ स्पीचचं बोलतायत ना की नुसता कॉमेडियन असतं तरी ठीक होतं, पण Kunal Kamra एक जाणीवपूर्वक एक पर्टिक्युलर आयडिओलॉजीच्या व्यक्तींना किंवा एक राजकीय विचारधारेच्या व्यक्तींना टार्गेट करण्याचं काम करतोय. हे आज नाही करत, हे 2013पासून तो हे काम करतोय. आणि लेफ्टिस्ट प्रोपोगंडा, लेफ्टिस्ट विचार आणि जो कम्युनिस्टांचं एक सिस्टीम असते ठरलेली की दगड मारायचा आणि पळून जायचं, तर तो सगळा नेरेटिव्ह आहे, ती सगळी आयडिओलॉजी आहे, तो हे लोक Kunal Kamraसारखे लोक आहेत, तो प्रोपागंडा पसरवण्याचं काम यांचं मेन काम ते.